लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 12 सप्टेंबरच्या भागामध्ये अखेर गणपती बाप्पानेच कला आणि अद्वैत यांच्या नात्याची गोड सुरुवात करून दिलेली आहे. अद्वैतने असं काहीतरी काम केलंय ज्याच्यामुळे कला आता त्याच्या खरोखर प्रेमात पडले आणि अद्वैतचं सुद्धा नाटक संपून अद्वैत आणि कला या दोघांच्या नात्याची एक गोड सुरुवात झाली. आता ही घटना काय होती, कशामुळे हे सगळं घडलंय हे या व्हिडिओमध्ये पाहूया. इकडे 12 सप्टेंबरच्या भागामध्ये अद्वैत सांगत असतो, म्हणजे तू पाय मुरगळल्याचं नाटक करत होतीस. यावरती कला म्हणते, म्हणजे तू चांगला नवऱ्या बनण्याची ॲक्टिंग करत होतास का? यावरती अद्वैत विचार करतो, अरे अरे बापरे, मी जे बेरिंग पकडलं होतं ते बेरिंग पकडणं फार कठीण आहे, म्हणजे हिला सगळं तर समजलेलंच आहे. यावरती अद्वैत म्हणतो, आता मी काय बोलू, तुला तर तसंही सगळं समजलेलंच आहे. यावरती कला म्हणते, पण हे सगळं केलंच तरी का तू? अद्वैत म्हणतो, आता तुझ्यापासून काही लपवत नाहीये. खरं सांगू का तर बरेच दिवस मी इकडे येतोय, माझ्या ऑफिसची सुद्धा आता कामं राहिलेत आणि रोज इकडे येणं, तुला घेऊन जाणं या सगळ्यामध्ये खूप वेळ जात होता आणि म्हणून मी या सगळ्यामध्ये हे नाटक केलं, जेणेकरून तू आज एक दिवसाची सुट्टी घेतली असतीस तर मलासुद्धा ऑफिसला जाता आलं असतं. असं म्हणत अद्वैत कलाला जे खरं घडलंय ते सांगतो. त्यावरती कला सांगते, अच्छा तुला वाटलंच कसं रे की मी एक दिवसाची सुट्टी घेऊ शकते? म्हणजे या सगळ्यामध्ये तुझ्यासाठी पैसा महत्त्वाचा नसेल, पण माझ्यासाठी हा पैसा खूप महत्त्वाचा आहे. मला तुला माहिती आहे ना, हाच पैसा एकत्र करून मला चांदेकरांचे सगळे पैसे फेडायचे आहेत, हाच पैसा एकत्र करून मला माझ्या आईबाबांचं कर्ज फेडायचं आहे आणि हाच पैसा वापरून मला माझा स्वाभिमान जपायचा आहे. त्यामुळे या गणपतीच्या ऑर्डर पूर्ण होणं किती महत्त्वाचं आहे. एक दिवस जरी मी सुट्टी घेतली तरीसुद्धा चालणार नाही आहे. एक दिवसाने किती काम बिघडेल तुला माहिती आहे का? कारण 4 गणपतीच्या वेगळ्या मूर्तींची ऑर्डर आले, चांदेकरांच्या घरचंसुद्धा गणपती मलाच बनवायचं आहे. तुला माहिती आहे ना माझं काम वाढीव आहे आणि वेळ कमी, त्यात एक दिवस जर का माझा स्किप झाला तरीसुद्धा मला किती प्रॉब्लेम होईल ही गोष्ट तुला समजायला पाहिजे होती. तुम्हाला कसं आहे ना, तुम्हाला एक दिवसाच्या पैशाचं मोल नसलं तरी मला एक दिवसाच्या पैशाचं मोल खूप आहे. असं म्हणत आता इकडे चिडलेली कला अद्वैतला खूप काही सुनावत असते. त्यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, हो पण जर हे आबांना कळलं तर? यावरती कला सांगते, नाही नाही, मी काही आबांना हे सांगायला जाणार नाही. आता आबांना हे सांगायला जाणार नाही म्हटल्यावरती अद्वैतची कळी खुलते आणि त्याला आता खूप आनंद होतो. आणि सॉरी सॉरी खरे, तू अजिबात काळजी करू नको, यापुढे माझ्याकडून असा कोणताही प्रकार काही होणार नाही असं म्हणत तो कलाला वचन देतो. कला विचार करते, कसला पलटू आहे हा, म्हणजे आत्तापर्यंत आबांचं नाव काढलेलं नव्हतं तर तो हा काहीही बोलत होता, पण ज्या वेळेला मी म्हटलं की आबांना मी व्हिडिओ दाखवणार नाही तर त्यावेळेला हा कसला पलटी मारलाय, पलटू मास्टर आहे एकदम, असं म्हणत कला मनातल्या मनात अद्वैतवरती चिडत असते. आणि अद्वैत विचार करत असतो, काहीही करून मला हे बेरिंग सोडायला नको आहे, कारण या सगळ्यामध्ये माझं बेरिंग सुटलं तर मात्र आबांपर्यंत सत्य पोहोचायला काही वेळ लागणार नाही, असं म्हणत अद्वैत आता स्वतःशीच बोलत असतो. आता इकडे कला म्हणते, बास झालं, मला तुझी खरंच मदत नको आहे. अद्वैत म्हणतो, सॉरी बोललो ना, मी तुला सर्वतोपरी मदत करेन. तोपर्यंत इकडे आता रोहिणी विचार करत असते, काहीतरी गडबड आहे आणि ती गडबड काय आहे, अद्वैत हा इतका कलाच्या पुढे मागे का करतो, नक्की ह्या दोघांचं काय चालतं हे शोधण्यासाठी मला बाहेर पडायलाच पाहिजे. आणि ती बाहेर पडणार तितक्यात तिथे राहुल येतो आणि मम्मा तू कुठे चालली आहेस, यावरती रोहिणी म्हणते, तुला दिसतंय ना अद्वैतचं वागणं. यावरती राहुल म्हणतो, हो तो हल्ली ऑफिसला येतच नाहीये, म्हणजे कलाच्याच मागे मागे असतो. यावरती रोहिणी म्हणते, तेच सांगण्याचा मी प्रयत्न करते, या संधीचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे आणि त्याचं आणि कलाचं नक्की काय चाललंय हे शोधून जर आपण सरोज वहिनीच्या समोर आणलं तर आपल्याला या सगळ्यामध्ये नक्कीच फायदा होईल. राहुल म्हणतो, पण आत्ता तू कुठे चालली आहेस? यावरती रोहिणी सांगते, मी आत्ता ह्या दोघांचं काय चाललंय हे बघण्यासाठीच चालले, पण तुला तुझं काम लक्षात आहे ना, त्या सगळ्या गणपतीच्या मूर्त्या तुला चोरायच्या आहेत. यावरती अद्वैत आता मात्र इकडे राहुल म्हणायला लागतो, तू ती काळजी करू नकोस, फक्त तिच्या मूर्त्या पूर्ण होऊ दे, मग मी सगळ्या मूर्त्या चोरून तिला कसं तोंडावरती पाडतो ना तेच तू बघ, असं म्हणत माय लेकांचं दोघांचं कटकारस्थान चालूच असतं आणि दोघंजणं या सगळ्यामध्ये आता एकमेकांना सपोर्ट करत असतात. राहुल सांगत असतो, तू काळजीच करू नको, आयत्या वेळेला मी सगळ्या मूर्त्या गायबच करणार आहे. इकडे रोहिणी म्हणते, तू सुद्धा काळजी करू नको, मी सुद्धा सरोज वहिनीच्या समोर पुराव्यासकट या दोघांचं सत्य आणणार, त्याशिवाय मी काही गप्प बसणार नाही, असं म्हणत रोहिणी राहुल यांचं बोलणं चालतं. मग रोहिणी, अद्वैत आणि कला हे दोघंजण नक्की काय करतायत हे पाहण्यासाठी इकडे गणपतीची मूर्ती जिथे बनतात तिकडे येत असते. तोपर्यंत कला सांगत असते, तुला जर का मला मदत करायची असेल तर ही माती मळायची आहे आणि याच्यावरती पाय देऊन या मातीला मऊ करायचं आहे. मी ज्याप्रमाणे मातीला पाय देऊन मऊ करते तू सुद्धा पाय दे आणि ही माती मऊ कर. अद्वैतच्या वेळेला पाय द्यायला लागतो तेव्हा तो सांगतो, माझे पाय चिकट होत आहेत. कला म्हणते, मग तेवढं तर करायलाच पाहिजे ना, तेवढं केलं नाहीस तर कसं काय होईल, हे सगळं केल्याशिवाय माती काही मऊ होत नाही, असं म्हणत ती अद्वैतला पाय घालायला सांगते. तितक्यात तिथे रॉकेट येतो आणि रॉकेट म्हणतो, कलाताई तू दाजींना कशाला हे काम करायला सांगतेस, तू मला हे काम सांग. यावरती कला म्हणते, असं कसं, अरे त्याला मला मदत करायची आहे ना, त्याला जर का मदत करायची आहे तर त्याला मला मदत करू दे की. तुला सांगितले ना की बाबांच्या मिसळीच्या स्टॉलवरती जा, तर तू तिकडे मदत कर. तो मला इतकी मदत करण्यासाठी आला आहे आणि तर मी त्याला मदत करू दिली नाही तर कसं चालेल, असं म्हणत कला आता इकडे रॉकेटला पाठवते आणि अद्वैतलाच पायाने ती माती मळण्यासाठी सांगते. अद्वैत त्या पायाने माती मळत असतो पण ते सगळं चिकट चिकट होत असतं. त्यावरती कला त्याला व्हिडिओ दाखवते आणि ब्लॅकमेल करायला लागते. अद्वैत विचार करतो, झालं म्हणजे ही आता मला ब्लॅकमेल करणार का? मला हा व्हिडिओ दाखवून आबांना दाखवेन, ही धमकी देऊन माझ्याकडून काम करून घेणार. नाईलाजाने आता मात्र अद्वैतला ती पायाने माती मळायला लागतेच. मग दोघंजणं पायाने ती माती मळत असतात, एकमेकाचा हात हातामध्ये घेऊन दोघं पायाने माती मळत असतात. आता खरं तर मळता मळता अद्वैतला या सगळ्यामध्ये खूप आनंद होतो आणि हे सगळं तो कधी एन्जॉय करायला लागतो हे त्यालासुद्धा कळतच नाही, त्यालासुद्धा हे कळत नाही आणि तो हे सगळं पाहायला लागतो. तोपर्यंत इकडे आता रोहिणी तिथे येऊन पोहोचलेली असते. रोहिणी पोचते आणि ती विचार करत असते, काहीही झालं तरी आज पुरावा घेतल्याशिवाय मी काही इथून जाणार नाहीये. हा पुरावा घेतल्याशिवाय सरोज वहिनीला सगळं सत्य समजणारच नाही, असा विचार करत आता मात्र रोहिणी तिकडे येते. रोहिणी आल्यावरती ती पाहते तर काय, समोरचं दृश्य बघून आता मात्र तिला जबरदस्त धक्काच बसतो. रोहिणी विचार करते, हे काय, म्हणजे याच कारणासाठी हा अद्वैत इकडे येतो तर या अद्वैतला या सगळ्यामध्ये इथे यायला मजा वाटत असेल, कारण ही कला आहे ना, ही त्याला असं इथे भुरळ पाडून ठेवते आहे आणि हे तर माझ्या पत्त्यावरतीच आहे. मी कशाला या सगळ्यामध्ये आता सरोज वहिनीला हे सगळं दाखवणारच आहे, पण या सगळ्यामध्ये आता मात्र मला एक खूप मोठा पुरावा पण सापडलाय. मग ती त्याचा व्हिडिओ बनवते. व्हिडिओ बनवून झाल्यावरती आता अद्वैत आणि कला हे किती एन्जॉय करतायत हे सरोजला आता दाखवण्यासाठी ती घरी येते आणि सरोज वहिनी, आज तुझ्यासाठी माझ्याकडे खूप मोठा पुरावा आहे. आणि हे सगळं चालू असताना इकडे आता कलाचा तोल जातो. कलाचा तोल गेल्यावरती कला खाली पडणार, पण तोपर्यंत अद्वैत तिला सावरतो आणि हे सगळंसुद्धा आता कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर होतं. हे सगळं कॅमेऱ्यामध्ये घेऊन आता इकडे इकडे निघते रोहिणी. रोहिणीला खूप मोठं जसं काही आपल्याला घबाडच सापडलंय असा आनंद झालेला असतो. अद्वैत कला एन्जॉय करत असतात. हळूहळू अद्वैत कलाच्या जवळ जात असतो, दोघं जण एकमेकांच्या सोबत असतात आणि हे सगळं आता इकडे सरोज पाहत असते. आता मात्र एका पॉईंटला अद्वैत म्हणतो, पास झालं, किती हे सगळं काम करायचं. कला म्हणते, कसं आहे, हे काम तुला करायलाच लागणार ना. अद्वैत म्हणतो, माझे कपडे खराब झाले. यावरती कला म्हणते, हो माझे कपडे खराब झाले तरी मला फार काही फरक पडणार नाही आहे, कारण मी साध्याच साड्या घालते ना, मी साधेच कपडे घालते, त्यामुळे तसा मला फारसा काही फरकच पडत नाही आहे, असं म्हणत कला अद्वैतला पुन्हा एकदा टोमणा मारते. त्यानंतर रॉकेट म्हणतो, कलाताई अगं असं काय करतेस, त्यांना कामाची सवय नाही आहे ना, यावरती कला म्हणते, रॉकेट बघितलंस ना, या सगळ्यामध्ये आता तुझे दाजी इकडे मदत करायला आलेत. मला मदत करायला आले असले तरी मदत करण्यापेक्षा त्यांचा मला हा त्रासच जास्त आहे. रॉकेट म्हणतो, असं कसं बोलतेस तू कलाताई, अगं त्यांना या कामाची सवयच नाही आहे, ज्या कामाची त्यांना सवय नाही आहे ते काम त्यांना कसं काय जमणार, त्यामुळे तू त्यांच्याकडून ही जी अपेक्षा करतेस ना, मला नाही वाटत हे बरोबर आहे. यावरती कला म्हणते, असं कसं, त्याला ही कामं करायची नाहीत तर त्याने तसंच ऑलरेडी सांगायचं होतं ना, काय गरज होती त्याला या सगळ्यामध्ये माझं काम करेन असं म्हणायची. असं म्हटल्यावरती मग मात्र रॉकेट म्हणतो, कलाताई तुझा अतिच करतेस हा, अगं त्यांना जर का काही गोष्टी समजत नाहीत तर त्यांना वेळ तरी दे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कला त्याला काही बोलत नाही आणि तू जा, तू इथे का बरं थांबलेला आहेस असं म्हणत ते त्याला तिकडून जायला सांगते. तोपर्यंत इकडे आता सरोजला हे सगळं दाखवण्यासाठी रोहिणी येते आणि म्हणते, बघ बघ या सगळ्यामध्ये तुझ्या मुलाचा आणि तुझ्या सुनेचा हा सगळा रोमांस बघ की. यावरती सरोज चिडते आणि काय शब्द वापरतीयस तू. यावरती आता मात्र रोहिणी म्हणते, सॉरी सॉरी, म्हणजे मला खरं तर अद्वैतबद्दल हे असं बोलायचं नव्हतं, पण मी तुला एक गोष्ट सांगू का, तर आपला अद्वैत खूप चांगला आहे, पण ती मुलगी आहे ना, ती मुलगी या सगळ्यामध्ये त्याला आपल्या विरुद्ध भडकवते आहे, आपल्या बाजूने हे करून घेते आहे आणि तू न बघतच बसशील, पण तुझा मुलगा तुझ्या हातातून कधी निघून जाईल हे तुला कळणार पण नाही. यावरती सरोज म्हणते, रोहिणी तू माझे कान भरणं सगळ्यात पहिलं बंद कर, या सगळ्यामध्ये मला न तुझे कान भरणं ऐकायचंच नाही आहे. यावरती रोहिणी म्हणते, ठीक आहे, तुला जर का माझं म्हणणं ऐकायचं नसेल तरी पण ठीक आहे, पण तरीसुद्धा तू या कलाच्याकडे लक्ष ठेव, कलाकडे जर तू लक्ष ठेवलं नाहीस तर न या सगळ्यामध्ये तुला न स्वतःलाच त्रास होईल आणि अद्वैत कधी तुझ्या हातातून निघून जाईल तुला कळणार पण नाही. असं म्हणत रोहिणी आता तिचे कान भरते आणि तिकडून निघून जाते. सरोज हलक्या कानाची विचारच करत बसते. तोपर्यंत इकडे आता कलाची मान दुखायला लागते आणि ती विचार करत असते की या सगळ्यामध्ये हे काम कधी होणार, आत्ता मी हे सगळं करते आहे पण यानंतर वेळेत काम पूर्ण होईल का, कसं काय बाळूकाकांना काम मी पूर्ण करून देणार आहे, मला खरंच काही कळत नाही आहे. असा विचार करत असताना अद्वैत विचार करतो, भात झालं, म्हणजे इतकं नाटक केलं ते आता खूप झालेलं आहे, यापेक्षा अधिक नाटक मी करू शकत नाही. आणि तो म्हणतो, खरे खरं तर मला ऑफिसमध्ये खूप महत्त्वाचं काम आहे, त्यामुळे मला तिकडून जायला पाहिजे. यावरती कला विचार करते, चांदेकर अरे असं काय करतोयस का, मला सोडून चला, असं मनातल्या मनात ती विचार करते. पण ती बोलताना असं बोलते की मला आज जमणार नाही आहे, म्हणजे मला नाही वाटत की आज मी घरी येऊ शकेन म्हणून मी आज इथेच थांबेन. यावरती अद्वैत म्हणतो, ठीक आहे. कला विचार करते, काय माणूस आहे, जरासुद्धा एकटाही बोलला नाही की तू का एकटी थांबतेस, चल माझ्यासोबत म्हणून. यावरती आता मात्र अद्वैत विचार करतो, ही अशी का बघते, हिला माझ्याकडून अजून काही अपेक्षा आहे का? नाही नाही, हिला जरी काही अपेक्षा असली ना तरी मी इथपर्यंतच चांगला नवरा असण्याची ॲक्टिंग करू शकतो. या उपर मात्र आता मी काही ॲक्टिंग करू शकत नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कला म्हणते, म्हणजे कला विचार करत असते की याने थांबायला पाहिजे, पण आता तो काही थांबतच नाही. त्याच वेळेला इकडे अद्वैत निघून गेल्यावरती कला ताबडतोब ताबडतोब या सगळ्यामध्ये फोन करते, तो म्हणजे आबांना. आबांना फोन करून ती आता सगळं सांगायला निघते. आबांना ती सांगते, आबा खरं तर मी तुम्हाला फोन यासाठी केला होता की या सगळ्यामध्ये अद्वैत आहे ना तो इथून निघालाय आणि मला यायला आज लेट होणार आहे, म्हणजे मी या सगळ्यामध्ये इतक्या लवकर येऊ शकत नाही आहे, मला इथे खूप उशीर लागेल आणि त्यामुळे मी इथेच थांबेन आजची रात्र. यावरती आबा म्हणतात, तू तिकडे थांबणार आहेस, मग अद्वैत का नाही थांबणार आहे? अद्वैतला पण तू तिकडे ठेवून घे ना. यावरती कला म्हणते, नाही, त्याचं काहीतरी ऑफिसला काम होतं आणि त्यामुळे तो तिकडून निघून गेला. आबा म्हणतात, थांब, मी आत्ताच्या आत्ता अद्वैतला कॉल करतो. असं म्हणत आता आबा ताबडतोब अद्वैतला कॉल करतात आणि आता अद्वैतला म्हणतात, काय रे तू कुठे आहेस? यावरती अद्वैत म्हणतो, काही नाही आबा, मी ना या सगळ्यामध्ये ऑफिसला निघालोय, बरीचशी ऑफिसची कामं राहिलेली आहेत आणि त्यामुळे मी ऑफिसला काम करायला निघालोय. आबा म्हणतात, कसला मुलगा आहेस रे तू, म्हणजे या सगळ्यामध्ये तुझ्या बायकोला एकट्यालाच तिकडे ठेवून तू असा कसा निघू शकतोस? ते काही नाही, तू आत्ताच्या आत्ता परत जा बरं, परत जा आणि आता या कलाला मदत कर, कलाला एकटीला ठेवून तू तिकडे येणार नाहीस हे मात्र खरं. असं म्हटल्यावरती अद्वैत चिडचिड करतो आणि पुन्हा कलाच्या इकडे परत जातो. कला म्हणते, काय चांदेकर, अरे तू तर बाहेर चालला होतास ना, तुला तर ऑफिसची कामं होती ना, मग तू का आता परत इकडे थांबलायस? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत म्हणतो, तू ना उगाच ओव्हर ॲक्टिंग करू नकोस, तूच आबांना फोन करून हे सगळं सांगितलंस ना आणि मला इकडे पुन्हा बोलवून घेतलंस आणि आत्ता परत मला तेच बोलते आहेस. यावरती कला म्हणते, असं कसं, मी आणि आबांना? अरे तू तर कोणाला घाबरतच नाहीस ना, मग आबांनी तुला बोलले तर तू सांगायचं ना आबांना सुद्धा की माझं ऑफिसला काम आहे म्हणून. असं म्हणत कला आता इकडे त्याची थट्टा मस्करी करत असते. कलाकडे व्हिडिओ असल्यामुळे आता मात्र अद्वैतला काही बोलता पण येत नसतं, काही सांगता पण येत नसतं आणि तोंड दाबून मुक्यांचा मार सहन करणं गरजेचं असतं. यावरती कलाला आता म्हणतो, नाही नाही, आबा मला बोलले म्हणून नाही काही, मला पण तुझी जेन्युअनली काळजी वाटली, मला सुद्धा वाटलं की नाही नाही तुला एकटीला कसं इकडे ठेवू म्हणून मी इकडे थांबलेलो आहे. असं म्हणत आता अद्वैत रात्रभर तिकडे थांबण्याचा विचार करतो. अद्वैत रात्रभर कलाच्या सोबत थांबल्यामुळे आता घडणारी गोष्ट ही खूप मोठी असते. या सगळ्यामध्ये आता राहुलने फोन करून त्याच्या माणसांना सांगितलेलं असतं की तिच्या ऑलमोस्ट बऱ्यापैकी मूर्त्या झालेल्या आहेत, आणि या मूर्ती तुम्हाला चोरायच्या आहेत. त्या मूर्ती चोरण्यासाठी मी तुम्हाला पैसे देईन, पण काम मात्र योग्य झालं पाहिजे. ते लोक सांगतात तुम्ही काहीच काळजी करू नका, सगळं काम योग्य पद्धतीने होईल. असं म्हणत फोन ठेवल्यावरती आता मूर्ती चोरण्यासाठी ते चोर कलाच्या इकडे निघतात आणि राहुलचं काम झालेलं असतं. लपून छपून कला काय करते काय नाही हा सगळा अंदाज बांधत असताना इकडे आता सरोज विचारत असते की अद्वैत का नाही आला. यावरती आबा म्हणतात अद्वैत आज तिच्यासोबत मूर्ती बनवण्याला त्या कारखान्यातच थांबणार आहे. यावरती सरोज चिडते आणि काय गरज आहे अद्वैतला तिकडे थांबण्याची, म्हणजे अद्वैतने इकडे थांबण्याची गरज नाही. आबा म्हणतात तो तिचा नवरा आहे ना, मग त्याने तिकडे थांबायला नको का, तो आज रात्र तिकडेच थांबणार आहे. अद्वैत तिकडे थांबतो पण त्याला या सगळ्यामध्ये झोप येत असते, त्याला झोप अनावर होत असते, म्हणून तो साईडला टेकून डोकं टेकून झोपण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत आता मात्र कला त्याला सांगत असते निवांत झोप बरं, गुड नाईट. यावरती अद्वैत विचार करतो कसली ही नाईट, काय हे इथे मी झोपलोय, मलाच काही कळत नाही आहे, आत्तापर्यंतची ही माझी सगळ्यात बॅड नाईट आहे असं म्हणत स्वतःवरती चिडचिड करत आता मात्र अद्वैत तिकडे बसलेला असतो. आणि इकडे सरोज मात्र आबांवरती चिडलेली असते की तुम्ही या सगळ्यामध्ये त्याला तिकडे का पाठवलं. पण इकडे गणपती बाप्पाने खूप मोठा प्रकार घडवून आणलेला असतो. ज्या वेळेला अद्वैतला झोप जाते, कलासुद्धा डुलका काढत असते, त्याच वेळेला राहुलची माणसं सगळ्या मूर्त्या घेऊन चोरीला जातात. आणि त्याच वेळेला इकडे आता बाळूकाका येतात आणि म्हणतात सगळ्या मूर्त्या चोरीला गेल्या, आता मी काय तोंड दाखवू क्लायंटला, माझा जर ऑर्डर पूर्ण नाही झाली तर मला ना तोंडाला काळं लावायला लागेल, मला तोंड दाखवायला जागा उरणार नाही. असं म्हटल्यावरती आता मात्र कला इकडे गडबडते. बाळूकाका चिडतात आणि मला नाही वाटत की माझी ऑर्डर ही पूर्ण होईल असं म्हणतात. तोपर्यंत अद्वैतच्या लोकांनी ट्रकमध्ये भरून मूर्त्या चोरून नेलेल्या आहेत त्या ट्रकचा पाठलाग करतो. इतकंच नाही तर पाठलाग करून त्यांचे ट्रक अडवतो, त्यांच्या ट्रकसमोर आपली गाडी लावतो, त्यामुळे ट्रक जाण्यासाठी काही वाव मिळत नाही. त्यानंतर मात्र आता ते लोक खाली उतरतात, मग अद्वैत पण खाली उतरतो. खाली उतरून आता त्यांना मारण्यासाठी लागतो. त्यांना मारून मारून बेजार करून सगळा तो ट्रकमधला माल तो अद्वैत परत घेऊन येतो. तोपर्यंत बाळूकाका इकडे चिडलेले असतात कलावरती, आता कसं होणार, माझं सगळं नाव खराब होणार. त्यावरती अद्वैत म्हणतो नाही, तुमचं नाव खराब होणार नाही, सगळ्या गणपतीची मूर्ती घेऊन मी परत आलेलो आहे. आता मात्र कलाला आनंद गगनात मावेनासा होतो. या सगळ्या कला अद्वैतकडे पाहत बसते आणि तुझे जितके आभार मानून तितके थोडे आहेत, आज तू माझ्यासाठी जे केलेस ना ते खूप मोलाचं आहे. आज या मूर्त्या परत आणून तू माझ्यावरती खूप मोठे उपकार केले चांदेकर, thank you thank you असं म्हणत कला आता अद्वैतचे आभार मानते. इथूनच कला आणि अद्वैत यांच्या नात्याची गोड सुरुवात झालेली असते.